नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, ज्वारी आणि डाळिंब पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात नेहमीप्रमाणे सोयाबीनपासून. देशातील बाजारात आज सोयाबीनच्या भावात काहीशी वाढ झाली आहे. आज प्रक्रिया प्लांट्सने सोयाबीन खरेदीच्या भावात 50 ते 75 रुपयांची वाढ केली होती. तर बाजार समित्यांमध्ये सरासरी भाव पातळी अनेक बाजारात 50 रुपयांच्या दरम्यान वाढलेली दिसून आली. राज्यातील बाजारात आज सोयाबीनचा सरासरी भाव प्रति क्विंटल 4100 ते 4250 रुपयांच्या दरम्यान होता. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनचे वायदे दबावातच आहेत. सोयाबीन बाजारातील स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात नेमकं काय घडतंय. बाजार समित्यांमधील कापसाचे भाव स्थिर आहेत, तर वायद्यांमध्ये चढउतार सुरू आहेत. कापसाला आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत 71.22 सेंट प्रति पाऊंडचा भाव मिळाला, तर देशात जानेवारी वायद्यांसाठी 55,800 रुपयांचा भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक वाढते. आज देशातील बाजारामध्ये म्हणजे बाजार समित्यांमध्ये कापसाला सरासरी 6700 ते 7200 रुपयाच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक पुढच्या काळात चढी राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कापूस बाजारातील चढउतार कायम राहतील अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. आता बघूया टोमॅटोला काय भाव मिळतोय. मागील काही दिवसांपासून राज्यातील बाजारांमध्ये टोमॅटोची आवक काहीशी वाढलेली दिसते. याचा परिणाम टोमॅटोच्या भावावर दिसून आला. टोमॅटोचा बाजार राज्यात मागील काही दिवसांमध्ये क्विंटल मागे 200 ते 500 रुपयांनी कमी झाला आहे. टोमॅटोला सध्या बाजारात प्रति क्विंटल सरासरी 2200 ते 2600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काळात बाजारातील टोमॅटोची आवक आणखी वाढेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. आता बघूया ज्वारीला काय भाव मिळतोय. राज्यातील बाजारात ज्वारीचे भाव दबावातच आहेत. खरीपातील ज्वारी बाजारात दाखल झाल्यानंतर ज्वारीच्या भावावर दबाव वाढला होता. यंदा खरीपातील ज्वारीचे उत्पादन वाढल्याचं आवकेवरून दिसतंय. त्याचा दबाव बाजारावर आल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या राज्यातील बाजारात ज्वारीला गुणवत्ता आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी 2100 ते 2600 रुपयांचा भाव मिळतोय. यंदा रब्बी ज्वारीचा पेरा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याचा दबाव ज्वारीच्या बाजारावर येण्याची शक्यता आहे. आता बघूया डाळिंब बाजारात नेमकं काय घडतंय. राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून डाळिंबाचे बाजारभाव स्थिरावलेले दिसत आहेत. यंदाही डाळिंबाच्या उत्पादनाला फटका बसल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे बाजारातील आवक कमी दिसते. गुणवत्तापूर्ण मालाचा आजही तुटवडा जाणवतोय. यामुळे डाळिंबाचे भाव टिकून आहेत. गुणवत्तापूर्ण मालाचा भाव आजही 10,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे, तर सरासरी भाव पातळी 5,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल आहे. आणखी काही दिवस हे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराच्या घडामोडीचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.